नमस्कार मित्रांनो, मी मधुर कदम Madhur Konkan property चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आपण चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल तर आत्ताच Madhur Konkan property चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे यापुढे येणारे नवनवीन व्हिडिओ त्वरित पाहणे शक्य होईल. मित्रांनो, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होण्यासाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअपची लिंक दिली आहे. लिंकला क्लिक करून आपण व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सहजपणे ॲड होऊ शकता. त्यामुळे नवनवीन जमिनीचे अपडेट्स चार ते पाच दिवस अगोदर आपल्याला मिळून जातील. मित्रांनो, आज आपण कोकण विभागातील जिल्हा रत्नागिरी, तालुका चिपळूण, गाव चिंचघरी या ठिकाणी वाडी वस्तीलगत असणारी शेतजमीन पाहणार आहोत. ही शेतजमीन चिपळूण कराड हायवेपासून अवघ्या दीड किलोमीटर अंतरावर आहे. या प्लॉटपासून शाळा, कॉलेज, हॉस्पिटल, बाजारपेठ, रेल्वे स्टेशन, महामार्ग या सर्व गोष्टी फक्त पाच ते दहा किलोमीटर अंतरावर आहेत. सदरची जमीन चिंचघरी ग्रामदेवतेच्या मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यालगत आहे. जमिनीची मोजणी करून बॉर्डरला सिमेंट पोल उभे करून हद्द सुरक्षित केलेली आहे. मुख्य डांबरी रस्त्यापासून प्लॉटपर्यंत येण्यासाठी मंदिराकडे जाणारा नुकतेच खडीकरण केलेला नवीन रस्ता आहे. रस्त्यालगत लाईटचे नवीन पोल बसवले आहेत. तसेच लवकरच या रस्त्याचे डांबरीकरण देखील होणार आहे. ही जमीन पूर्णपणे लाल मातीची भात शेतीपैकी आहे. जमिनीचे क्षेत्र फक्त बारा गुंठे असल्याने लक्ष देणे सोयीचे आहे. मित्रांनो, सदरची शेतजमीन निसर्गाच्या सानिध्यात तर आहेच, तसेच चिपळूण शहरापासून जवळ असून पूरमुक्त सुरक्षित ठिकाणी farmhouse तयार करण्यासाठी उत्तम आहे. या जमिनी शेजारी नवीन प्लॉटिंग झालेले असून सुटसुटीत नवीन वसाहत तयार होत आहे. तसेच शेजारी असणाऱ्या प्लॉटिंगमध्ये घरांचे कामसुद्धा सुरू आहे. शेतजमिनीपासून जवळचं रेल्वे स्टेशन चिपळूण फक्त नऊ किलोमीटर अंतरावर आहे. गुहागर समुद्रकिनारा फक्त अठ्ठेचाळीस किलोमीटर अंतरावर आहे. जवळची बाजारपेठ सती चिंचघरी फक्त दीड किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे किराणा मालासह दैनंदिन वापराच्या सर्व गोष्टी सहजपणे उपलब्ध होतील. पाण्याची सोय बघायची झाली तर ग्रामपंचायत नळपाणी योजनेत कनेक्शन घेता येईल. चिंचघरी परिसरामध्ये जमिनीत पाणी खूप असल्याने बोरवेल किंवा विहीर खणून अतिरिक्त पाण्याची व्यवस्था करता येईल. ही शेतजमीन पूर्णपणे लाल मातीची, शंभर टक्के भात शेती अशा स्वरूपात असून आंबा, काजू, चिकू, काळी मिरी, औषधी वनस्पती तसेच छोटंसं farmhouse तयार करण्यासाठी योग्य आहे. सदरची शेतजमीन वाडी वस्ती लगत असल्याने शेतीच्या कामासाठी शेतमजूर सहजपणे उपलब्ध होतील. बारा गुंठे जागेत आपल्या स्वप्नातील छोटंसं farmhouse तयार करण्यासाठी उत्तम शेतजमीन आहे.
सदरच्या जमिनीची कागदपत्रे क्लिअर असून वर्ग एक एकाच फॅमिलीच्या नावावर असलेला सिंगल सातबारा आहे. या जमिनीचे एकूण क्षेत्र बारा गुंठे एवढे आहे आणि किंमत दोन लाख साठ हजार प्रति गुंठा एवढी कोट केली असून मालकांसोबत चर्चा करून किंचित निगोशिएट होऊ शकते. मित्रांनो, चिपळूण शहरापासून जवळ वाडी वस्ती लगत मोक्याच्या ठिकाणी असणारी उत्तम शेतजमीन एवढ्या कमी दरात शोधूनही सापडणार नाही. तेव्हा आपला फोन उचला आणि स्क्रीनवर असणाऱ्या नंबरवर कॉल करून आपली साईट व्हिजिट बुक करा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ आम्ही आपल्यापर्यंत सहजपणे पोहोचवू शकतो. धन्यवाद.